नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने आरोग्य सेवेच्या माध्यमातून या चांदवड तालुक्यामध्ये, चांदवड तालुक्यातील जनतेमध्ये, चांदवड तालुक्यातील ग्रामीण भागातील लोक असेल किंवा शहरी भागातील लोक असेल, सातत्याने अनेक समस्यांना आरोग्याच्या सामोरे जावं लागतं. त्या दृष्टिकोनातून दातांच्या देखील समस्या सातत्याने चांदवड तालुक्यातील अनेक लोकांना जाणवत असतात. याच माध्यमातून आज आपण संवाद साधण्या साधण्यासाठी आलेलो आहोत श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना डॉक्टर वैभवजी साठे सर यांच्यासोबत. मी सर प्रथमतः आपले सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
खऱ्या अर्थाने आज या दवाखान्याला आपण व्हिजिट देण्याचं, येथे संवाद साधण्याचं कारण असं की चांदवड या तालुक्यामध्ये रुग्णसेवेच्या माध्यमातून सरांनी सुरू केलेले हे हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. सर, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना या नावामध्येच खूप सारं काही आहे. एकंदरीत या नावाला किंवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून काय काय सुविधा दिल्या जातात याची चर्चा करण्या अगोदर आपण संपूर्ण चांदवड तालुक्यातील लोक आपल्याला बघत आहेत, त्यांना आपला परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव साठे. माझं शिक्षण अ, यशवंतराव चव्हाण डेंटल कॉलेज नगर येथे झालं. त्यानंतर मी अ, सहा महिने आमचं सतरा बंगले येथे दवाखाना सुरू केला होता. तसेच आता अ, गेल्या चार महिन्यापासून डावखर नगर येथे आम्ही आपला माझा स्वतःचा दातांचा दवाखाना सुरू केलेला आहे. तर या माझ्या दवाखान्याच्या मार्फत मी विविध प्रकारच्या दातांच्या समस्यांचे निवारण मी येथे करत असतो.
आपण बघितलं असेल की डावखर नगर, चांदवड शहरामधील जे डावखर नगर आहे त्या भागामध्ये सरांनी हा श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना सुरू केलाय. सर, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की एकंदरीत आपल्याला या हॉस्पिटलला श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना असं नाव का द्यावं वाटलं?
आता श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचं, श्री विठ्ठल रुक्मिणी नावातच सगळं काही आहे. तर मला पहिल्यापासूनच श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्याबद्दल आवड आहे. धार्मिक कार्य, धार्मिक अ, वा- जसं आपल्या भारतीय संस्कृतीला जसं आधी पुरातन काळापासूनच जसा धर्म धार्मिक अ, वातावरणाने जर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा मोठा हा या हात आहे की आपल्या या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्या आणि वारकरी संप्रदायाचं दैवत दैवत हे श्री विठ्ठल रुक्मिणी आहे. आणि त्याप्रमाणे आणि मी स्वतः माळकरी असल्यामुळे तर मला या गोष्टींची स- पहिल्यापासूनच आवड होती. आणि म्हटलं की आपल्या या चांदवड परिसर आजूबाजूच्या परिसरामध्ये तर अ, लोकांना वारकरी संप्रदायाची संख्या खूप अतिशय वारकरी म्हणजे दर विठ्ठल रुक्मिणीबद्दल लोकांची आवड ही खूप आहे आणि मला स्वतःला देखील आवड आहे. तर अ, त्यामुळे मी श्री विठ्ठल रुक्मिणी असे नाव दिले.
असं.
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते वारकरी संप्रदायाने केलं आणि त्याच वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत म्हणजे पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी आणि त्याचेच पाईक असणारे श्री वैभव सर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ते स्वतः माळकरी आहेत, स्वतः त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत आणि त्या दृष्टिकोनातून रुग्णांच्या सेवेसाठी त्यांनी आपल्या हॉस्पिटलला हे नाव दिलेलं आहे. सर, याच्याबरोबर माझा पुढचा प्रश्न आहे की आपल्या या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याच्या माध्यमातून रुग्णांसाठी कोणकोणत्या आधुनिक सुविधा पुरवल्या जातात, कोणकोणत्या आधुनिक पद्धतीने उपचार केले जातात?
आता श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना हा पूर्णतः आधुनिक पद्धतीने मी या ठिकाणी बनवला आहे. आता आपल्या या चांदवड परिसरामध्ये दातांचे दवाखाने अत्यंत कमी आहेत आणि आपल्या या म्हणजे ग्रामीण भागातील लोक लोकांना अत्यंत आधुनिक सुविधा उपलब्ध कशा होतील यासाठी मी रूट आधुनिक पद्धतीने रूट कॅनल करणे, दातांचा कीड लागणे ही एक समस्या सगळ्यात मोठी असते. तर दातांना कीड लागली तर त्या दातांच्या ज्या वेदना असतात त्या अत्यंत असह्य असतात. तर त्या वेदनांच वेदना कमी करण्यासाठी अक्षरशः रात्री रात्रीच्या वेळेस ते दात अक्षरशः दुखत असतात. तर मी अक्षरशः इमर्जन्सीच्या काळात देखील मी या ठिकाणी सुविधा देत असतो. आपल्या या ठिकाणी आधुनिक पद्धतीने रूट कॅनल केले जातात. रूट कॅनल म्हणजे काय असतं, दातांच्या ज्या नसा असतात, दातांना कीड लागली की दातांच्या ज्या नसा खराब होत असतात आणि दातांच्या ज्या नसा खराब झाल्या की आपल्याला दात न काढता दाताला वाचवता येतात. तर दातांचे जे मुळं पूर्ण साफ करून आपण त्याच्या ठिकाणी आधुनिक पद्धतीच्या ज्या नसा असतात ते व्यवस्थित फिल करून त्याच्यावरती मग आपल्याला कॅप बसवता येते आणि मग जो दात अक्षरशः निकामी झालेला असतो त्याला आपल्याला परत एकदा वाचवता येतं. अशा पद्धतीने आधुनिक पद्धतीने रूट कॅनल करणे किंवा अक्षरशः अक्कलदाढीच्या ज्या शस्त्रक्रिया असतात, म्हणजे जे अक्कलदाढ असते, कधी कधी काहींच्या अक्कलदाढी पूर्ण वाकड्या आलेल्या असतात, तर त्या तिरप्या आलेल्या अक्कलदाढी अक्षरशः हाडामध्ये अडकलेल्या अक्कलदाढी आपण त्या काढत असतो. म्हणजे सर्जरी कडून साईडनी पूर्ण जागा बनवून आपण त्या अक्कलदाढी या ठिकाणी काढत असतो. आणि पूर्णतः आधुनिक पद्धतीचे ज्या ट्रीटमेंट आहेत तर या अक्षरशः व्यवस्थित आणि मुबलक दरात ग्रामीण भागातील लोकांचा विचार करूनच आपण या ठिकाणी त्याचे मूल्य लावत असतो. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या ज्या म्हणजे मला त्या गोष्टींची जाण आहे की लोकांना म्हणजे अक्षरशः काही काहींकडे पैसे नसतात, तर आपण त्या काही गोष्टी सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करून घेत असतो. त्यामुळे काय होतं, दातांच्या ट्रीटमेंट आहे तर आता शहरी भागात जर गेले तर अक्षरशः म्हणजे आठ ते दहा हजारपर्यंत दात दात एक दात बसवण्याची फी असते. तर आपण त्या अक्षरशः म्हणजे आपल्याला जेवढे परवडेल तेवढे आम्हाला जे लॅबला खर्च येतो किंवा बाकीच्या, तर त्याच्या अक्षरशः अगदी कमी दरात मध्ये आपण ते काम करत असतो. तसेच आपल्या रूट कॅनल असो किंवा दात अक्कलदाढीची शस्त्रक्रिया असो किंवा दात काढणे असो, सर्वप्रथम माझा जो उद्देश असतो की लोकांचं जर सुरुवातीला दात वाचवणे हाच असतो. म्हणजे सुरुवातीला कधी कधी काही काही कसे असतात की म्हणजे दात काढून टाका किंवा असं, तर मग भविष्यामध्ये आत्ता आपण दात काढतो, आपलं दात दुखणं थांबून जातं, परंतु भविष्यामध्ये जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं मग दातांच्या समस्या, जेवणासाठी समस्या निर्माण होतात. तर आत्ता जर आपण दात वाचवले तर आपल्याला ते कॅप बसून आपल्याला ते जेवणासाठी दातांचा वापर होऊ शकतो. जर भविष्यामध्ये जर दात काढून टाकले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कवळी बसवणे किंवा मग कवळी बसून पण दात सक्सेस होतो, परंतु जर दातच नसले तर मग जेवणाच्या समस्या निर्माण होतात आणि जेवणाच्या समस्या जर निर्माण झाल्या तर पोटाचे विकार असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींचे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे माझा एक अशा विविध पद्धतीने आधुनिक पद्धतीने आपल्या या दवाखान्यामध्ये सगळ्या ट्रीटमेंट होत असतात आणि अतिशय अल्प दरात होत असतात, काही टेन्शन नाही.
रुग्णसेवेचं व्रत हाती घेऊन ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाला परवडेल, आरोग्य सेवेचा लाभ घेता येईल अशा स्वरूपाच्या सुविधा या ठिकाणी या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्यामध्ये प्रोव्हाइड केल्या जातात. सरांनी या ठिकाणी अतिशय पद्धत सविस्तर पद्धतीने आपल्याला सांगितलं की आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक मशिनरी याच्या मदतीने रुग्णांचे दात वाचवणे हे ते प्रथम प्राधान्य देतात. त्यानंतरच पुढच्या ज्या काही सर्व शस्त्रक्रिया आहेत त्या त्या, त्या ठिकाणी ते करताना दिसतात. सर, आपण अतिशय सविस्तरपणे आपल्या या रुग्णालयाची माहिती सांगितली. याच्यानंतर माझा पुढचा प्रश्न आहे की या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याच्या माध्यमातून काही सामाजिक उपक्रम राबवले जातात का?
निश्चितच मी ह्या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना डावखर नगर तसेच माझा श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना डुगाव येथे सुद्धा सुरू केला आहे. म्हणजे माझं दवाखान्याचे मी सकाळी आठ ते अकरा दुगाव या ठिकाणी असतो आणि त्यानंतर दुपारी बारा ते संध्याकाळी नऊ या चांदवड डावखर नगर या ठिकाणी असतो. माझा दुगावचा दवाखाना आता विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर मी तिथे सुरू केला आहे. तसेच हा आषाढी एकादशी माझ्या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याचं तुम्ही मागे प्रश्न विचारला की तुम्ही श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना नाव का दिलं, पण योगायोगाने माझ्या हॉस्पिटलचं काम देखील श्री आषाढी एकादशीला पूर्ण झालं आणि मी आषाढी एकादशीच्या माध्यमातूनच उद्घाटन केलं आणि श्री विठ्ठल रुक्मिणी म्हणजे ते एक प्रकारे म्हणजे एक म्हणजे एक ते हेच चालू झालं नशीब म्हणा किंवा मग त्या पद्धतीने म्हणजे एक योगायोग झाला की आषाढी एकादशीलाच पूर्ण झाला आणि दवाखान्याचे नाव देखील श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना आहे.
आशीर्वाद.
निश्चितच तुमचा प्रश्न आहे की काही उपक्रम करतात का? मी प्रत्येक गावामध्ये म्हणजे प्रत्येक गावामध्ये माझं तर ध्येय टार्गेट आहे की प्रत्येक गावामध्ये मला नाही का मोफत दातांची तपासणी शिबिर घ्यायचे आहे. प्रत्येक आठवड्याला मी नाही का दर शनिवारी वगैरे किंवा शाळांमध्ये जे प्राथमिक जिल्हा परिषदेच्या शाळा असो किंवा ग्रामीण भागातील ज्या शाळा असो किंवा यांच्या माध्यमातून मी मोफत दातांची तपासणी शिबिर घेत असतो आणि त्या शिबिरामध्ये शिबिराच्या माध्यमातून मला बाकीच्या लोकांच्या समस्या समजतात. तसेच काहींना म्हणजे आता बाहेर गेलात तर दोनशे तीनशे चारशे रुपये फीज आहे फक्त दातांची तपासणी करण्याची, तर ते आपण मोफत दातांची तपासणी करतो. लहान मुलांची दातांची तपासणी असो किंवा वयस्कर वयोवृद्ध ज्यांच्या म्हणजे ज्यांच्या ठिकाणी पैशांचा प्रॉब्लेम असो किंवा मग अशा लोकांना जर आपण जर मोफत दातांची तपासणी दिली तर त्यांचे आशीर्वाद देखील मिळतात आणि त्यांच्या समस्यांचे निवारण देखील होत असते. असं
आपण बघितलं असेल की ग्रामीण भागामध्ये शाळेमध्ये जाऊन ग्रामीण भागातील वयोवृद्ध माणसांचं असेल यासाठी ते सातत्याने आठवडाभरामध्ये गावागावांमध्ये जाऊन शिबिर घेतात आणि रुग्णसेवेचं कार्य देखील पूर्ण करतात. त्यांनी सांगितलं की चांदवडच्या या रुग्णालयाचं जे ओपनिंग झालं ते आषाढी एकादशीच्या दिवशी झालं. सकाळी नऊ ते अकरा ते दुगाव या ठिकाणी आपलं रुग्णसेवेचं कार्य करतात आणि बारा ते नऊ या वेळेमध्ये ते चांदवड डावखर नगर या ठिकाणी व्हिजिट करतात, या ठिकाणी रुग्णांची पाहणी करतात, रुग्णांच्या सेवेचं काम करतात. सर, या मुलाखतीच्या शेवटी संपूर्ण चांदवड तालुक्यातील जनता आपल्याला बघत आहे, सर्व आपल्यावरती प्रेम करणारे लोक आपल्याला बघत आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण चांदवड शहर असेल, ग्रामीण भाग असेल, येथील रुग्णांना किंवा येथील नागरिकांना काय संदेश द्याल?
आता चांदवड तालुक्यातील नागरिकांना माझं एकच सांगणं आहे की मी अक्षरशः अत्यंत योग्य मार्गदर्शनाखाली आणि योग्य पद्धतीने मी हे बी डी एस म्हणजे दंत आरोग्य चे शिक्षण घेतले आहे. ह्या शिक्षणाच्या माध्यमातून माझा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांना दातांची जी दातांच्या समस्यांचे जे निवारण आहे तर ते करणं माझा एक उद्देश आहे. तर मग चांदवडमधील लोकांना माझं एक सांगणं आहे की डावखर नगर येथे मी हा श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना सुरू केलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याचा लाभ घ्यावा. एकदा तुम्ही आमच्या या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या दवाखान्याला भेट द्या, तुमचं नक्कीच समाधान होईल या ठिकाणी आल्यानंतर की दातांच्या प्रत्येक समस्याचे निवारण होईल आणि अक्षरशः म्हणजे तुमच्या मनासारखे आणि तुमच्या पद्धतीने आणि योग्य मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी दातांचे केले जाईल. म्हणजे अक्षरशः दातांची जर तपासणी करा, दातांची जर बसव दात बसवायचे असले तर बाहेर गेलात तर अक्षरशः म्हणजे आपल्याला आपल्या ग्रामीण भागातील लोकांना काय असतं की कमी म्हणजे ते परवडत नाही, ते दर परवडत नाही. तर मग ते आपल्या या श्री विठ्ठल रुक्मिणी दातांच्या माध्यमातून मी अक्षरशः जे लॅबमध्ये आम्हाला जे खर्च येतो त्या माध्यमातून तसेच थोडाफार नॉर्मल काहीतरी म्हणजे जो काही जास्त नफा न काढता अत्यंत मुबलक दरात मी या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी ह्या दवाखाना सुरू केलेला आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी डावखर नगर येथे भेट द्यावी. महाले डॉक्टर महाले सरांच्या हॉस्पिटलच्या समोर आपला श्री विठ्ठल रुक्मिणी दातांचा दवाखाना आहे. तसेच इथे मनमाड रोडला कुठे जरी विचारले तर डावखर नगर हा एरिया तुम्हाला विचारला, बस स्टँड पासून अर्धा किलोमीटरवरती आपला दवाखाना आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी येऊन जर एकदा भेट दिली तर तुमच्या दातांच्या समस्यांचे जे काही निवा समस्या असेल त्याचे निवारण नक्कीच या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी मला चांदवड तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे की सगळ्यांनी या ठिकाणी यावे. तसेच आठ ते अकरा मध्ये दुगाव दुगाव या ठिकाणच्या परिसरातील लोकांनी जर तुम्हाला जर शक्य असेल तर आठ ते अकरा या या टायमिंगमध्ये दुगाव या ठिकाणी यावे. तसेच चांदवडमधील लोकांनी, चांदवडच्या आजूबाजूच्या लोकांनी बारा दुपारी बारा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपला दवाखाना चालू असतो. तर आपण सगळ्यांनी आपल्या माझ्या या हॉस्पिटलला भेट द्यावे. आपल्या समस्यांचे नक्कीच निवारण मी या ठिकाणी करेल.
आपण बघितलं असेल की चांदवड शहरामध्ये बस स्टँड जवळून अगदी अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती श्री डॉक्टर महाले सरांच्या रुग्णालयाच्या समोरच चांदवडमध्ये डावखर नगरमध्ये असणारा या दवाखान्याला भेट द्यावी असंच सरांनी सांगितलं. निश्चित प्रकारे रुग्णसेवेचं कार्य ते करतायत आणि आपल्याला जर काही दातांच्या समस्या असतील तर योग्य आणि माफक दरामध्ये त्या ठिकाणी उपचार केले जातील. सरांची अतिशय समाजसेवेची भावना आहे आणि त्या भावनेतूनच त्यांनी दुगाव या ठिकाणी सुद्धा रुग्णालय सुरू केलेलं आहे, चांदवड या ठिकाणी सुद्धा रुग्णालय आहे. सर, अक्षरशः आज एवढ्या पेशंटच्या धावपळीमधून सुद्धा आपण जो आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि आपण जे काही रुग्णसेवेचं व्रत हातामध्ये घेतलेलं आहे त्या कार्यासाठी आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण आज जो आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.